साहित्य अकादमी ही भारतात गेल्या 1000 वर्षात विकसित झालेल्या साहित्यिक भाषांच्या विकासाकडे लक्ष देते. भाषांच्या या विकासाला महत्त्वाचा धोका आहे तो विद्यापीठीय पातळीवर असणाऱ्या शिक्षणाच्या इंग्रजी भाषेतील माध्यमाचा. याचे कारण आधुनिक विज्ञान व तंत्रज्ञान प्रादेशिक भाषांमध्ये निर्माण होत नाही, म्हणून इंग्लिशचा आश्रय करणे अपरिहार्य झाले आहे. इंग्लिश आवश्यक आहेच, पण त्याचबरोबर प्रादेशिक भारतीय भाषा ज्ञानविज्ञान संपन्न सतत होत गेल्या पाहिजे. म्हणजेच आधुनिक तंत्रज्ञान व विज्ञान प्रादेशिक भाषांमध्ये शिकविण्यास शिक्षण मंत्रालयाने अनिवार्य व अपरिहार्य केले. ते 50% काम पूर्ण झाले आहे. लवकरच काम पूर्ण होणार असून 25 ते 30 खेड्यातील 1.5 लाख लोकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमचा मिटणार आहे. गरजेतून मनुष्य मार्ग शोधतो हा आपला नेहमीचा अनुभव आहे. या परिसरातील शेतकऱ्यांना सतत पाण्याच्या दुष्काळातून व पाणी टंचाईतून या अभिनव प्रयोगाचा विचार सुचला. सातारा, कोल्हापूर व सांगली मार्गे कृष्णा विजापूर जिल्ह्यात प्रवेश करत असताना सुमारे 250 किलोमीटर लांबपर्यंत वाहत जाते. या नदीवर महाराष्ट्रात ठिकठिकाणी बंधारे बांधल्यामुळे उन्हाळ्यात अधनी व जमखंडी तालुक्यातील अनेक खेड्यात शेतीच नव्हे तर पिण्याच्या पाण्याचीही तीव्र टंचाई वर्षानुवर्ष भासत आहे. गेल्या 10 ते 15 वर्षात पावसाचे प्रमाण कमी झाले असून दुसऱ्या बाजूला नदीवर पंपसेटची संख्या वाढत आहे. या परिस्थितीवर मात करण्यासाठी गेल्या 10 ते 12 वर्षांपासून नदीकाठचे अनेक शेतकरी एकत्र येऊन नदीतील पाणी कमी होण्याची लक्षणे दिसू लागल्यानंतर म्हणजे जानेवारी महिन्यात वाळूने भरलेल्या सिमेंटच्या पोत्यांनी छोटे छोटे बांध घालून ऊसाचे पीक जगवू लागले. संबंधित प्रत्येक शेतकरी प्रत्येक वर्षी 500 रुपये खर्च करत असे. एका बांधासाठी 50,000 रुपये खर्च येत असे. पावसाळ्यात बांध फुटून वाळू वाहून गेलेली असायची. पुन्हा पुढच्या वर्षी 50,000 रुपये खर्च. तरी शेतकऱ्यांना या खर्चाची पर्वा नव्हती, कारण त्यांना 500 रुपये खर्चात 10 ते 15 हजार रुपयांचा ऊस मिळायचा. जागोजागी वाळूंचे बांध घालण्याचे प्रमाण वाढत गेले व प्रत्येक वर्षी पुराबरोबर पैसा वाया जाऊ लागला. या पार्श्वभूमीवर काही जाणकार मंडळींनी या भयानक परिस्थितीतून कायमचा मार्ग काढण्याचे ठरविले व वरील प्रकल्प उदयास आला.